श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आजचे बारा राशींचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंचमी तिथी आहे. पंचमी तिथी रविवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आज एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत शोभन योग जुळून येईल. शुभ कार्य आणि प्रवासासाठी शोभन योग उत्तम मानला जातो. या योगात सुरू झालेला प्रवास सुखदायक असतो. वाटेत कोणत्याही प्रकारची गैरसोय होत नाही. जी इच्छा मनात बाळगून प्रवास कराल ती देखील पूर्ण होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे आज दोन वाजून बावन्न मिनिटांपर्यंत पूर्वा फाल्गुनी नक्षत्र जागृत होत असणार आहे. तसेच आज राहुकाळ नऊ वाजता सुरू होईल, ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूर्व फाल्गुनी नक्षत्रात शोभन योग बनल्याने आज बारा राशींना दिवस कसा जाणार हे आपण बघूयात. तर बघूयात बारा राशींचे आजचे राशी भविष्य. सर्वात पहिली रास आहे मेष रास. तुम्ही आतुरतेने वाट पाहत असलेली गोष्ट समोर येऊन ठेपेल. भौतिक सुखाचा आनंद घ्याल. एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. गरजूंना मदत कराल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. पुढची रास आहे वृषभ रास. कौटुंबिक वादात पडू नका. कोणतेही वचन देताना सावध राहा. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे. बचतीकडे लक्ष द्यावे. नवीन योजनांवर लक्ष केंद्रित करावे. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. आपल्यातील कौशल्याचा पुरेपूर वापर करावा. निर्णय तुमच्या बाजूचा असेल. मुलांच्या काही बाबी गांभीर्याने घ्या. व्यावसायिकांनी संधीचा लाभ घ्यावा. ज्येष्ठ बंधूंचा पाठिंबा मिळेल. पुढची रास आहे कर्क रास. आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. दिवस कलासक्त असेल. वरिष्ठांना खुश कराल. मित्रांविषयी गैरसमज होऊ शकतात. काही अनपेक्षित बदल दिसून येतील. पुढची रास आहे सिंह रास. आज मित्रांच्या मदतीने कामं पूर्ण होतील. अधिकाराची अंमलबजावणी करावी. वैचारिक स्थिरता ठेवावी. पायाची दुखणी संभावतात. विद्यार्थ्यांचे प्रश्नसुद्धा सुटतील. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांना, व्यावसायिकांना लाभदायक दिवस आहे. आज मनातील इच्छा पूर्ण कराल. सर्व गोष्टीत आनंद वाटेल. बोलताना सांभाळून शब्द वापरा. नातेवाईकांना नाराज करू नका. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. आपल्याच मतावर अडून राहाल. इतरांच्या बाजूचा देखील विचार करावा. वागण्यातून अतिस्पष्टता दर्शवू नका. कौटुंबिक बाबी देखील विचारात घ्याव्यात. कामाची धांदल राहील. पुढची रास आहे वृश्चिक रास.
आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मैत्रीत गैरसमज होण्याची शक्यता आहे. डोकेदुखीचा त्रास संभवतो. पुढील गोष्टींचा अंदाज बांधावा. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. पुढची रास आहे धनुरास. जोडीदाराचा सल्ला अवश्य घ्यावा. संभ्रमित असताना निर्णय घेऊ नका. दिवस मध्यम फलदायी आहे. वैचारिक स्थिरता ठेवावी. नियमांना तडा जाऊ देऊ नका. पुढची रास आहे मकर रास. लहान आजारांकडे लक्ष ठेवा. चालढकल करू नका. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. जुन्या गोष्टी आठवत बसू नका. चार चौघात कौतुक होईल. पुढची रास आहे कुंभ रास. भागीदारीत फार विसंबून राहू नका. बोलताना आपले मत शांतपणे मांडा. नवीन उत्पादने घेऊ शकाल. नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. सरकारी योजनांचा लाभ घ्या. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. स्थावर संबंधी योजनांना चालना द्याल. अतिघाईत निर्णय घेऊ नका. आरामाची इच्छा पूर्णत्वास जाईल. व्यावसायिक विकास शक्य होईल. तर हे होते आजचे बारा राशींचे राशी भविष्य. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.